नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे. रात्रीचे नऊ आणि इकडे आमचे चालू होते वेफर्स बनवायचे आज. तर बटाटे आणलेले होते, तर आता सगळं आवरून झालं होतं, जेवण वगैरे सगळं करून झालं होतं आणि रेवा पण झोपली होती, पण परत ती उठली आणि इकडे इशू आई वगैरे ते बटाट्याची साल वगैरे काढत होते आणि त्यानंतर मी आणि मी करायला घेतले वेफर्सचे. आणि रेवा ताई माझ्याजवळ किती छान बसली आणि पूर्ण झोपेत होती ती, उठली आणि लगेच बसली ती व्यवस्थित माझ्याजवळ गंमत बघत, कारण रात्रीचं तिला छान वाटत होतं, बाहेर निघता येत नाही रात्रीचं. परत आज मस्त बसली माझ्याजवळ, मग तिला छान वाटत पण होतं. आणि माझे पण इकडे वेफर्स करायचे चालू होते. तर इशूताईने थोडीशी आता क्लिप घेतलेली आहे आणि आई इकडे सगळे बटाट्याचे साल वगैरे काढून देत होती, माझं तिकडे चालू होतं. तर खूप आणि वेफर्स पण खूप छान येत होते. तर आम्ही काय करतो, तर बटाट्याची साल वगैरे काढून चिप्स असे बनवून घेतो आणि रात्रभर पाण्यात राहू देतो. आणि जेव्हा आपण टाकतो ना, म्हणजे सगळे वेफर्स करून झाले ना, तर असं स्वच्छ तीन चार पाण्याने असं धुवून घेतो, म्हणजे ते रात्रभर त्या पाण्यात राहतात आणि सकाळी पण उठून स्वच्छ पाण्यात धुतो, मग ते वेफर्स वगैरे करायला घेतो. आणि इकडं आहे तर थोडेसे क थोडेसेच झाले होते वेफर्स आणि त्यानंतर मग पूर्ण वेफर्स वगैरे करून घेतले आणि ते दोन भाग केले, दोन टोपलीमध्ये टाकले ते. आणि त्याचं बघा एकदम स्वच्छ पाणी काढलं आणि बघा तुम्ही आता एकदम स्वच्छ दिसत आहे वेफर्स, त्याच्यात अजिबात खराब पाणी नाही नाही.
ते लगे अचानक पडून गेलं.
बस
ते अचानक पडलं. आता बघ, मी काहीच नाही बोलणार, फक्त आता मी बस ते बॉस अचानक त्या बॉक्सला पण.
बस बस बस. आणि आता हा ब्लॉग आहे तो म्हणजे दुसऱ्या दिवसाचा, कारण रात्री वेफर्स वगैरे बनवून झाले होते आणि तुम्हाला सांगितलं मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि मग ते टोपलीत टाकले होते. आणि पाणी बघा अजूनही स्वच्छ आहे, कारण तेव्हा एकदम व्यवस्थित धुतले होते ना म्हणून. आणि आता पण स अजून आता एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे लागतील, मग वेफर्स करायला घेऊ तसं. तर बघू शकता दोघं टोपलीमध्ये सेम होते आणि एकदम छान होते. तर त्यानंतर आईनी आहे तर मस्त स्वच्छ असं दोन तीन पाण्याने त्याला धुतलं. बघू शकता तुम्ही, आई एकदम व्यवस्थित धुत होते. आणि त्यानंतर चुलीवर पातली ठेवली आणि जो एक टोपलीतला भाग होता तो पूर्ण आईंनी शिजून घेतला, त्यात मीठ वगैरे टाकून. आता खूप गरम होतं तर हातात घेतलं, पण खूप गरम होतं. आणि दुसऱ्या लगेच पातली दुसऱ्या दुसऱ्या टोपलीत टाकण्यासाठी ते पाणी ठेवलेलं होतं. आणि मी आलो ती खाली तर ते वेफर्स वगैरे चिप्स वगैरे घ्यायला. आणि वरती आहे तर बाकीचं जयू आणि इशू टाकत होत्या, त्यावरती होत्या आणि वरती टाकलं मस्त, टेन्शन नाही. असं थोडंसं ऊन पण आलं होतं, पण आज इशूला हेल्प करते, कारण इशूला आज होती सुट्टी, कारण तिची एक्झाम चालू आहेत ना, म्हणून अभ्यास करण्यासाठी त्यांना एक दिवस सुट्टी दिली आहे, पण तिने थोडीशी ती म्हटली मम्मा मी तुम्हाला हेल्प करते असं. मग म्हटलं हेल्प थोडीशी केली तिने, म्हणजे थोडीशी नाही पूर्ण ते टाकू लागली साडीवरचं, म्हणजे एक टोपलीतलं पूर्ण एक साडीत पूर्ण व्यवस्थित टाकलं गेलं होतं, मग दुसऱ्या टोपलीतलं दुसऱ्या साडीवर. तर बघू शकता वेफर्स खूप छान आलेले आहेत. आणि आता मी आणि जयू बाकीचे जे बाकी होते ना ते टाकत होतो. आणि आत्ता वाजले होते द सकाळचे दहा वाज वाजले होते आता. आणि बाकीचं घरातलं आवरून वगैरे झालेलं होतं. मग आम्ही म्हणजे आम्ही आवरतो तोपर्यंत आईने छान घेतले आणि मग दुसरी टोपली पण येऊन गेली होती, मग ते पण टाकले. त्यानंतर नवीन काही मी ब्लॉग घेतलाच नव्हता. आत्ता आलं संध्याकाळचे पाच आणि आज खूप दिवसांनी निव्याताई आली होती भेटायला. तर तिच्या आईसोबत जयूसोबत गप्पा चालू होत्या आणि मस्त म्हणजे ती खूप दिवसांनी आली होती भेटायला. आणि रेवा मॅडम झोपलेल्या होत्या आणि ती निव्या होती, जयू होती, मी आणि आई इशुताई, आम्ही चौघंजण होतो. आणि थोड्याशा गप्पा वगैरे केल्या तिच्यासोबत. आणि मग मी लागली स्वयंपाकाला. आणि आज स्वयंपाक बनवायचा होता पनीरची भाजी, पोळ्या आणि गाजरचा हलवा. तर इकडे हलवा एका साईडला हलवा होतोय आणि एका साईडला पनीरच्या भाजीचा मसाला वगैरे रेडी करत होती. तर हलवा आता जस्ट टाकलेला आहे, त्याच्यात अजून बाकीचं टाकायचं बाकी होतं, म्हणजे तो अजून फक्त तुपात शिजतोय तो हलवा. आणि थोडासा वेळ लागतो म्हणून मी लवकर टाकून दिला थोडासा. त्यानंतर दुसऱ्या साईडला माझ्या पनीरच्या भाजीचा पण मसाला रेडी होत होता. बाकीचे भाजीची पण तयारी चालू होती. कांदे वगैरे कट करून झाले होते, म्हटलं आधी मसाला रेडी करून घेते. तर इकडे कांदे टाकले होते कढईमध्ये कांदे भाजण्यासाठी. आणि मग तुम्हाला मी दाखवते ते आपले जे सकाळचे वेफर्स होते ना, जे बनवले होते आपण, ते वेफर्स मस्त आले होते, तुम्ही बघू शकता. आणि सकाळी टाकून आलो ना, त्या संध्याकाळीच काढले ते आणि खूप छान आले वेफर्स असं. तर बघू शकता तुम्ही पण अशा ट्राय करू शकता. तर मस्त दिवसभर छान असे उन्हात मस्त वाळले गेले ते, म्हणजे आता नवीन टाकायची गरज नाही उन्हात, आणि एकदम छान असे वाळले गेले होते. आणि तुम्हाला कसे वाटले हे वेफर्स हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यानंतर मी पण थोडीशी रेवाताईसोबत सॉरी निव्यासोबत गप्पा केल्या. रेवाताई <laughs> झोपलेली होती पण निव निव्यासोबत गप्पा केल्या. मग असा होता माझा हा आजचा ब्लॉग. तुम्हाला तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आम्ही जे चिप्स बनवले वेफर्स ते तुम्हाला कसे वाटले हे पण कमेंट करून सांगायला विसरू नका. लवकरच भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.